आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापूरच्या इतिहासातला आज एक खूप सुवर्णाचा क्षण असणारा दिवस होता. ऑलिम्पिक पदक जिंकून स्वप्नील कुसाळे कोल्हापूरमध्ये आलेले आहेत. हजारोंच्या संख्येनं आज लोक त्याच्या स्वागतासाठी उत्सुक आणि उपस्थित होते. विद्यार्थी होते, आबालवृद्ध होते. मोठ्या प्रमाणात त्याचं स्वागतही झालेलं आहे. ढोल ताशे, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, क्रीडा संघटना सगळे होते. आता जो पत्रकारांच्या बाबतीत झालेला जो व्हिडिओ आपण मला दाखवला, मी त्या ठिकाणी होतो, पण मलाही कधी आणि कुठं झालं याची कल्पना नाही आहे. माहिती घेईन, पण निश्चितच मी सांगेन की आज हा चांगला दिवस आहे. प्रशासनही अशा पद्धतीची भूमिका घ्यायला नाही पाहिजे होती, परंतु मी सर्व याची माहिती घेऊन या संदर्भात प्रतिक्रिया देईन. गरज पडल्यास उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय घातला जाईल. कुठल्याही पत्रकारांचा अवमान करणं हे आमच्या ह्याच्यात बसत नाही आहे. तरीसुद्धा काही घडलं असेल तर प्रशासनाच्या वतीनं मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि या संदर्भात उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात माहिती मी निश्चित आज देईन.
उद्याचं नियोजन कसं आहे या आठवड्यात?
ठीक आहे.